झालेला आहे, तो खूप निंदनीय आहे. आम्ही त्याचा बिलकुल शिवसेना खालापूर तालुका आणि आमदार महेंद्र थोरवे कोणताही त्यांना समर्थन करणार नाही. तो विरोधक जरी असला तरी पण आम्ही त्यांचा असा मान सन्मानाच्या बाबत आम्ही ठाम भूमिका आहे आणि आम्ही अशी चुकीची भूमिका अजिबात घेणार नाही. तो आमचा कार्यकर्ता नाहीये, परंतु सीसीटीव्ही क्लिअर दिसत नाहीये. आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा बघितलेला आहे, सीसीटीव्ही कॅमेरा क्लिअर दिसत नाहीये. पण जर असेलच, बाय चान्स असेलच, त्याचा आम्ही समर्थन करत नाही. परंतु जे काय बॅनर लावले होते त्या बॅनरच्या सातबाराची संमती त्या त्या लोकांनी घेतली होती का? त्या लोकांनी त्याच्या जे परमिशन घेतले त्यांनी कोणते कोणते कागदपत्र लावले होते याची सखोल चौकशी व्हावी. माझ्या माहितीप्रमाणे सातबारा ज्याचा मालक आहे ते संमती घेतली जाते, ती संमती कधी घेतली नाही. असे बरेचसे अनलिगल बॅनर आहेत. उलटा हे विरोधक आम्हाला प्रवृत्त करतात आमच्या बाकी लोकांना, तर तुम्ही की हे बॅनर आम्ही तुमच्या समोर लावतो आणि आम्ही ठामपणे उभे आहेत, म्हणजे जेणेकरून ते कार्यकर्ते पेटून उठतील आणि ते बॅनर काय करतील. परंतु आम्ही असा छुपा धंदा आम्ही करणार नाही. महेंद्र थोरवे हे चांगले आहेत आणि आम्हाला माहिती आहे इस बार 50,000 लीड के पार आम्ही निवडून येणार आहोत. तुमच्या विरोधकांची पाया खालची वाळू सरलेली आहे. एवढंसं बॅनर फाडला तर आमच्या लगेच तुम्ही गजावर करता की दहशत माजवता. अरे बॅनर फाडली दहशत होती काय? अरे किती निगेटिव्ह तुम्ही करता आमची किती किती दहशत माजवता तुम्ही करता, तुम्हीच करता, दुसरा कोण करत नाही. अरे लोकांना मनाविना आहेत का ना काय काय पण तुम्ही बॅनर फाडला दहशत माजवता, हे करता ते करता, काय झालं का लगेच दहशत गुंडगिरी? असं नाहीये. आम्ही 2900 कोटी रुपयांची कामं लोकांच्या जनते पुढे दिलेली आहे, सुशोभीकरण आहे. जगातील सर्वात उंच विठ्ठलाची मूर्ती ही आमच्या आमदारांनी कर्जत खालापूरच्या उभी केलेली आहे. सगळ्यात मोठी प्रवेशद्वार ज्या ज्या महापुरुषांनी समाज घडवला ते आपले नानासाहेब धर्माधिकारी यांचं प्रवेशद्वार कसं इथे मांडलेलं आहे. आम्ही विकासावर बोलतो, विकासावर तुम्ही विकासावर बोला, विकास निधी आम्ही ते बोलतो, तुम्ही एका निगेटिव्ह करता आणि आमच्या आमदारांना डॅमेज करता, त्यांची प्रतिमा डागाळण्याचं काम करता, विरोधकांचा प्रतिमा डागाळण्याचं काम करत आहेत. आम्ही 100% निवडून येणार आणि निवडून आलेलेच आहेत. ज्या दिवशी तिसरा उमेदवार तयार झाला त्या दिवशी आमदार महेंद्र थोरवे 50,000 मताच्या लीडनी निवडून आले दाखवत आहेत. फटाक्या फक्त आम्ही 23 तारखेला वाजवायचे का आता वाजवायचे वाटत होतो.